समीक्षा आता दुकानात आली बघा. य
अरे बस.
ये बाळा, काढत येतात चप्पल. माग माग माग. हां ये इकडे. काय पाहिजे?
मला टॉबलेट द्या आणि मला ती द्या.
काय देऊ?
ते ती पाहिजे मला.
ते काय?
ती पाहिजे ना मला. टॉबलेट द्या जरा.
हे काय? हे
ते आणि टॉबलेट पण द्या.
हे
चॉकलेट आणि ते
स्ट्रॉबेरीचं चॉकलेट नाही, दुसरं कुठलं देऊ सांग?
ते द्या.
हे देऊ एक?
तेच मला आवडते.
हेच. आणि काय
अजून
अजून काय सांग?
अजून मला पाहिजे चॉकलेट.
थांब की थांब, देतो. एवढं सगळं नाही आहेत. तू किती रुपये आणलेस तुला माहिती आहे ना? हे किती आहेत?
हां, दोन.
हां, मग एवढ्यात ते येत नाही.
हां,
दोन रुपयेच काय देऊ सांग तुला?
दोन पेच चॉकलेट द्या. ते काय असतंय?
हां देत. ते वे ते चॉकलेटच आहेत, देऊ?
ते काय
चॉकलेटच आहेत ग.
द्या की.
थांब देतो. सरक माग, चल देतो.
काय ते? त्यात काय चॉकलेट?
चॉकलेट. होय, दोन रुपयाची देऊ?
ती द्या, ती द्या. हो का, ती द्या. हो का, मला ती पाहिजे.
कुठले? थांब थांब थांब, हे एक घे.
ती पाहिजे.
थांब, हे एक येत आहे बघ, हे एक येत आहे.
काय
धर की चॉकलेट.
काय
नाही, मऊ आहे ते झाले.
ते काय आधी ते ते काय ते
कुठलं ग? हे हे धर, हे चिंचच आहे.
चिंच.
हां,
ती मला चिंच नको आहे. या दीदी का हा केत्या जेवण.
वेदिका काय करते ग? हां, जेवण करते.
हां हां.
आणि तुझं नाव सांग की बाई नीट मला.
समीक्षा दीपक डोंगरे, नाना चेन, तालुका सावाळे, जिल्हा सोलापूर, नित्तांगलबाली, देश भारत खानदेश.
बरं, अंगणवाडीतलं एखादं गाणं म्हण. ते बाहुलीचं म्हण बरं.
हां
म्हणणार?
होय.
छोटीशी बाहुली म्हण की बाई.
हां. ज्योतीची बावली
नटापटा करती,
पत्ता पत्ता करते,
कॉलेजला जाती,
कॉलेजला जाते,
भेलपुरी खाती,
भोपळी खाते.
थांब तुझ्या नवऱ्याला नाव सांगते.
थांब मी सांगते तुझ्या नवऱ्याला ना सांगते. <laughs>
परत म्हणायला येणार?
हां.
म्हण बरं.
तुझ्या छोटीची बाहुली मी तुला तुझ्या मम्मीला सांगते तुझ्या नवऱ्याला.
एवढंच?
हां. नाही की आधी ती दे की.
पैसे आणलेले नाहीस की समीक्षा?
हां.
पैसे आणलेस का सांग?
नाही.
मग आणि ती डोक्यावर ओढणी का घेतल्यास?
म्हणजे
भिजतेस म्हणून?
हो.
आज शाळेला गेलतीस का?
नाही. अजून चारच.
केव्हा जाणार आहेस? किती वाजता?
चार वाजता.
चार वाजता. आणि येणार किती वाजता मग?
सकाळी येणार आहे चार वाजता.
आता चारला जाणार आणि उद्या सकाळी येणार वे?
हां.
अगं चांगली आहे की गं तुझी शाळा मग.
आमची शाळा चांगली आहे.
कोण शिकवायला आहेत? बाई आहेत का?
बाई तिथे किती झाड लागले ते डोंगर.
गाणी शि डोंगरात वे?
हां.
पाऊस पडायला लागला आहे का तिकडं? पाऊस.
बस.
वेदिका कुठे गेली?
दीदी का हाय घरात.
आणि पप्पा?
पप्पा घरात नाही.
पप्पाने तुला मारलं काय?
नाही.
मग?
अजून बसले.
हां.
ते फुगा आहे.
होय.
हां. ते फुटते फुगा.
कोण?
ते फुगा फुटते. चुनचा आपली बर्थडे होता.
चिनूचा?
हां.
आणि तुझा कवा होता?
पाच दिवस आहे माझा.
कधी ग?
सकाळ.
मला देणार केक?
नाही ना.
केवढ?
अहो दुधती देते म्हणून मी सगळं ते काय खाणार नाही.
काय होते?
माझ्या पोटात दुधती दुध्या म्हणून मला माझ्या पोटात दुध्या धुती धुती.
उलटी होत्या तुझ्या पोटात म्हणून वे?
हां.
मग तू राहू दे खायचं, आम्हाला दे.
केक तर ठेवून आलाय.
आणणार नाही सा?
आणलं की.
तुझ्या पोटात दुखतंय म्हटल्यावर आम्हाला वाटल्यावर चालत नाही वे?
हां. नाही.
का ग?
अजून जायचं तू बघतो काय?
बघ की काय आहे, काय पाहिजे तुला?
मला दे, मला ती पाहिजे.
व्हील्स वे?
हां.
त्याला पाच रुपये बसतात बाळा.
ती पाहिजे ती.
मग पैसे घेऊन ये की पप्पाकडनं मम्मीकडनं देतो मग.
मम्मीकडून नाही.
खुर्ची बस जरा मग.
कच्चू बसतो.
हां बस. छत्री नाही वे तुमच्यात?
नाही.
तू टावेल घेतलास डोक्यावर. छत्री नाही?
नाही.
पप्पासनी सांग की बाई आणायला.
थांबा, ती करते दूध.
किती आहेत?
दोन चार पाच आहे.
दोन चार. किती आहेत मोज बरं?
हो का? दोन तीन पाच झाल्या.